Khanapur तालुक्यातील ढवळेश्वर येथील सुपुत्र आणि दिल्लीमध्ये कार्यरत असलेल्या शौर्य प्रदीप पाटील किर्दत याने शिक्षकांकडून होत असलेल्या कथित अमानुष त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याच्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसर स्तब्ध झाला. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या या दुर्दैवी घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आणि दिवंगत शौर्य याच्या आत्म्यास श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी विटा येथे भव्य कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला आहे. ही घटना जाहीर होताच ढवळेश्वर गावासह संपूर्ण किर्दत पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. शौर्य पाटील हा हुशार, शांत स्वभावाचा आणि सदैव हसतमुख असलेला विद्यार्थी म्हणून परिचित होता. त्याच्या अकाली जाण्याने गावात, नातेवाईकात तसेच मित्रपरिवारात शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर विटा शहरातील युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांच्या पुढाकारातून बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, विटा येथून कॅन्डल मार्च काढण्यात येणार आहे. या कॅन्डल मार्च काढण्यापाठीमागचा प्रमुख उद्दिष्ट म्हणजे शौर्य पाटील याला सामूहिक श्रद्धांजली, दिल्लीतील घटनेत दोषींवर कठोर कारवाईची मागणी, शिक्षकांकडून विद्यार्थ्यांवर होणाऱ्या मानसिक त्रासाविरुद्ध जनजागृती. आयोजकांनी विटा शहर व परिसरातील सर्व नागरिक, तरुण तरुणी, शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी, सामाजिक संघटना आणि स्वयंसेवकांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. एका विद्यार्थ्याच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि अमानुषतेविरुद्धचा आवाज बुलंद करण्यासाठी सर्वांनी एकत्र या, असेही आयोजकांनी म्हटले आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.